नमस्ते मित्रांनो, चांगल्या वाईट वेगवेगळ्या क्षणाच्या निमित्ताने लागणारं झाडांचं ठिकाण म्हणजे आपलं सावित्रीबन. आज आपण सावित्रीवनात हा पिंपळ मातीशी एकरूप करतोय, निमित्त असंच आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो. साधारणतः बांदलवाडीत एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाला दोन मुलं असतात, एक मुलगी आणि मुलगा. वडील शिक्षक, आई गृहिणी. घरात चांगले चाललेले संस्कार मुलं घडत असतात, लहानाची मोठी होत असतात. वडील शिक्षकी पेशात ज्ञानदानाचं काम करत असतात, आई घरात चा- चांगलं काम करत असते. मुलं मोठी होतात, मुलगीही मोठी होती, परंतु त्यांचा असणारा मुलगा ज्याचं नाव आकाश, आकाश आकाशाप्रमाणे उत्तुंग भरारी घेण्यासाठी सज्ज झालेले असतात. त्याचे फुटणारे पंख आई बापाला दिसत असतात. उद्या भविष्यात आपला मुलगा आपलं नाव चांगलं करेल, स्वतःचं आयुष्य चांगलं जगेल, याचं एक आत्मिक समाधान घेऊन आई वडील रोज जगत असतात. तो मुलगा स्वतःच्या कलागुणांना वाव देत देत वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असतो. जी जसे छोटे छोटे व्हिडिओ बनवणे, जे समाजाला दिशादर्शक असतील. तो आयुर्वेदिक क्षेत्रात असं काम करतो की रोज आपल्याला उपयोगी पडणारं आयुर्वेदिक कॉस्मेटिक साधनं उपलब्ध करण्याची स्वतःची फॅक्टरी चालू करतो. अगदी बोलायचं झालं तर त्याचं असणारं प्रतिभावन प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व, Baramati तालुका अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मीडियाचा उपाध्यक्ष म्हणूनही तो पद भूषवत असतो. रोजच्या जीवनात असंख्य मित्र जोडत असतो. सगळं काही सुरळीत चाललेलं असतो. वेगवेगळ्या ठिकाणी जाणं येणं असतं, निसर्गात रमणं, सगळ्यांच्याच गळ्यात अगदी ताईत झाल्यागत आकाश असतो. आई वडीलही त्याच्याकडे बघून आनंदात असतात. आणि एक दिवस नियतीचा असा घाला घातला जातो की दोन मित्र पुण्याला जात असताना Baramati वरून नेपत वळणाच्या ठिकाणी एक अपघात घडतो, भयंकर अपघात. तो इतका भीषण असतो की तो आकाश कोमात जातो आणि त्याचा मित्र दवाखान्यात उपचार घेत असताना पाच दिवसाच्या नंतर मरण पावतो. म्हणजे काल परवापर्यंत बघितलेलं सगळं स्वप्न अगदी भंगूर झालं असं वाटायला लागतं. परंतु आई वडील त्या मुलाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. आयुष्याचं उत्पन्नाचे कमावलेले सगळी पुंजी त्याला लावतात, कारण आईबापांचं विश्व हे आपली मुलं असतात. आणि एक दिवसा आई वडील स्वप्न बघत असतात की आज अपघातात जखमी झालेला आपला मुलगा उद्या बरा होईल आणि तो बाहेर येईल. समाजातील प्रत्येकच घटक म्हणजे ज्यांनी जोडलेली असती मित्रांची, चांगल्या लोकांची एक कडी, हे प्रत्येकजण चिंतन करत असतो की तो बरा होईल, बाहेर येईल आणि आम- तुमच्या आमच्या रेग्युलर जीवन जगेल. परंतु कोमात गेलेला आकाश सहा महिने त्याच्यातून बाहेर येत नाही. रोज लोक चिंतन करत असतात, सपोर्टिंग करणारे लोक हेच करत असतील, आपला आकाश बरा होतो. आणि सहा महिन्यानंतर असा एक क्षण येतो की आकाश अनंतात विलीन होतो. ज्या आईबापांनी लहानाचं मोठं केलेलं पोरग आपल्या डोळ्यासमोर रोज मरताना पाहणं म्हणजे जगातली सगळ्यात अशक्य गोष्ट. आणि तो आकाश आपल्यातून निघून जातो. आज त्याला तीनशे पासष्ट दिवस झाले. आज त्याचं वर्ष श्राद्ध आहे. बांदलवाडीत त्याचे आई वडील त्याची पूजा करतात, पण पूजा करत असताना जो मागचा त्याचा वीस पंचवीस वर्षाचा जे सगळा कालखंड डोळ्यासमोर येत असेल, लोक म्हणत असतील की पूजा अर्चा करून त्याच्या आत्म्याला शांत लागावी, परंतु खरंच त्याच्या आई वडिलांच्या आत्म्याला शांतता मिळेल का हो? आणि त्याच आकाशची एक आठवण म्हणून आपण सावित्रीमाता एक झाड लावतोय. याच्यातून एक गोष्ट लक्षात घ्या, नियतीचा खेळ कोणाला चुकलेला नाही.
फक्त एकच काम करायचं की आपल्या हातात एकच आहे की आपण चांगलं वागायचं. आज आकाश आपल्यात नाही, परंतु आकाशने जे चांगलं पेरलंय त्याचं ज्यावेळेस लोक बोलतील त्यावेळेस नक्की त्याचा काय संबंध आहे. पंधरातील या सावित्रीबाणात आकाशच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने एक झाड लागणं, त्यांनी जे चांगलं कर्म केलंय ते आता कर्माचं फळ म्हणून आपण एक एक झाड लावतोय. आणि जो घडलेला अपघात आहे तर नक्कीच आई वडिलांचं स्वप्न असणाऱ्या मुलांनी काळजी घेतली पाहिजे. आपणही थोडी काळजी घेऊ आणि आपल्या कुटुंबावर येणारी घटना घडू नये यासाठी काळजी घेऊ. आकाशच्या आत्म्याला शांती लाभावी. अगदी सावित्रीबाणातील प्रत्येक झाडाच्या वतीने त्याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.